मांजरीत स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात. मांजरी इथे स्वाभिमानी मराठा युवा मंच व शिवप्रतिष्ठान यांच्या वतीनं राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या सभागृहात दोन्ही महान व्यक्तींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राजमाता जिजाऊंच्या व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन सी आर पी एफ जवान सागर काडापुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. पत्रकार तानाजी रोडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी चंद्रसेन कदम यांनी हिंदवी स्वराज्याचे दोन छत्रपती घडवणाऱ्या स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची चारशे अठ्ठावीसावी जयंती असून त्यांच्या विचारातून व जीवनचरित्रातून नेहमी प्रेरणा मिळते. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांचे विचार युवा पिढीला मार्गदर्शक ठरतात. अशा महान व्यक्ती समाजाला, राष्ट्राला प्रेरक ठरतात. त्यांच्या विचारांचा अवलंब करणं व त्यानुसार वाटचाल करणं सध्याच्या पिढीला आवश्यक असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात पत्रकार तानाजी रोडे यांचा समविचारी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्षपदी निवडी अध्यक्षपदी झालेल्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बाबासाहेब तोरसे, शशिकांत पाटोळे, पोपट रेंदाळे, कपिल भिलवडे, अमर काळे, प्रीतम पवार, अक्षय यादव, सुशांत यादव, दीपक पलसे, उत्तम महिंद, सागर बाबर, संदीप खडके, रोहित गोंधळी, शास्त्री बाबर यांच्यासह नरवीर तानाजी युवक मंडळ, आदर्श युवक मंडळ, संभाजीराजे प्रतिष्ठान, ठाकरे ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. नितीन जाधव यांनी स्वागत केलं तर चंद्रसेन कदम यांनी सूत्रसंचालन करून करून शेवटी आभार मानले.